तर Ratnagiri Sindhudurg मतदारसंघात महायुतीत अद्याप उमेदवार जाहीर झालेला नाही. मात्र तरीही केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी या मतदारसंघात प्रचार सभांचा धडाका सुरू केलाय. उद्या रत्नागिरीतल्या राजापूर आणि जयगड मतदारसंघात राणेंच्या जाहीर सभा होत आहेत. या मतदारसंघावर भाजपसोबत शिंदेंच्या शिवसेनेनंही दावा केलाय. उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत या जागेवर लढण्यास इच्छुक आहेत. अद्याप या मतदारसंघात उमेदवारांची अधिकृत घोषणा झाली नसतानाही राणेंनी प्रचार सभा सुरू केल्यानं महायुतीत तणाव वाढतोय का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणेंनी प्रचाराला सुरुवात केली आहे. त्या संदर्भातले काही पोस्टर सुद्धा 2 दिवसांपूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. दुसरीकडे किरण सामंत यांनीही फेसबुक पोस्ट केली होती. तर इकडे उदय सामंत मात्र या जागेवरचा दावा सोडायला तयार नाहीयेत. त्यांचे बंधू किरण सामंत यांच्यासाठी त्यांना ही जागा हवीच आहे.